नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी मिळणार याबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, Pm किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता कधी मिळणार याची देशभरातील कोट्यावधी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता आधीच जमा झाला आहे व उर्वरित शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहेत. यावर्षी सरकारने तीन राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा हप्ता वेळेआधीच पाठवलेला आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यातील सुमारे सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता आधीच हस्तांतरित करण्यात आला आहे. या राज्यामध्ये नुकताच आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. सरकारने या आपत्कालीन परिस्थितीत मदत म्हणून हा हप्ता ॲडव्हान्समध्ये पाठवला आहे. आता देशातील उर्वरित शेतकरी त्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याची वाट पाहत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा होणार आहे ते बघूया. Pm किसान योजनेचा अधिकृत तारीख अद्याप सरकारने जाहीर केलेली नसली तरी अनेक मीडिया रिपोर्टनुसार दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकवीसवा हप्ता जमा हो-, जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांचे पैसे अडकणार म्हणजे शेतकरी मित्रा-, मित्रांनो, Pm किसान योजनेचे कोणत्या शेतकऱ्यांचे पैसे अडकणार ते आपण बघूया. सरकारने स्पष्ट केले आहे की ई के वाय सी न केलेल्या कोणत्याही शेतकऱ्याला पुढील हप्ता मिळणार नाही. त्यासाठी त्यांनी के वाय सी करणे बंधनकारक आहे. तुमचे बँक खाते आधार लिंकशी नसेल तर हा हप्ता तुमच्या खात्यात शेतकरी मित्रांनो येणार नाही. म्हणजेच तुमचे बँक खाते जर आधार लिंकशी लिंक नसले तर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. I F I F S C code चुकीचा असणे, खाते बंद असणे किंवा बँक खाते आधारशी लिंक नसणे अशा त्रुटी असल्यास पैसे खात्यात येणार नाहीत. अर्ज करताना चुकीची कागदपत्रे देणे किंवा माहिती योग्यरित्या अद्ययावत न करणे यामुळेही अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडकू शक-, शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँक तपशील तपासणी करून त्रुटी असल्यास त्या त्वरित अपडेट कराव्यात. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची आणखी एक माहिती, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी, आधार लिंकिंग आणि योग्य कागदपत्रे ही सर्व आवश्यक कामे पूर्ण केली आहेत त्यांना लवकरच दिवाळीपूर्वी हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये सरसकट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.